कोयत्याने वार करून जबरी चोरी करणारे तिघे सराईत उषाकाल हॉस्पिटल येथून ताब्यात. 5 मोबाईल व सोने असा 34 हजारांचा मुद्देमाल जप्त. कोयत्याने वार करून जबरी चोरी करणाऱ्या तिघे सराईत चोरट्यांना 18 जुलै रोजी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास सांगलीतील उषाकॉल हॉस्पिटल समोरील मोकळ्या जागेतून ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 5 मोबाईल आणि सोने असा एकूण 34 हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्रीकृष्ण उर्फ गोट्या शंकर कलढोणे, वय 24, सध्या राहणार जयभीम कट्ट्याच्या पाठीमागे, इंदिरानगर, सांगली, मूळ राहणार देशिंग, तालुका कवठेमहांकाळ. विशाल मुरारी निषाद, वय 23, सध्या राहणार पाचवी गल्ली, विठ्ठलनगर, सांगली, मूळ राहणार मिर्झापूर, गोरखपूर, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश आणि राकेश शिवलिंग हदिमनी, वय 24, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली अशी ताब्यात घेतलेल्या तिघांची नावे आहेत. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक निवास कांबळे हे करीत आहेत, अशी माहिती विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे.